नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
ते सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. नाम फाउंडेशनच्या 9व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री आदरणीय CR Patilji, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सन्माननीय उदय सामंतजी, संगीताताई पाटील आणि ज्यांनी नाम फाउंडेशन सुरू केलं, म्हणजे ज्यांचं नाव घेतल्यानंतर आपण असं म्हणू शकतो सिर्फ नाम ही काफी है, असे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व महाराष्ट्रातनं आलेले नाम फाउंडेशनशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जुळलेले सर्व नागरिक, शेतकरी, भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम नाम फाउंडेशनला या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गेल्या 9 वर्षामध्ये जे ट्रान्सफॉर्मेशन नाम फाउंडेशनने घडवून दाखवलं, अनेक वेळा समाजात लोकांचं मत असं असतं की परिवर्तन घडवण्याकरता सरकारची आवश्यकता पडते, केवळ सरकारच परिवर्तन घडवू शकतं. पण वेळोवेळी समाजाने दाखवून दिलंय की सरकारपेक्षा जास्त इफेक्टिव्ह परिवर्तन हे समाज घडवू शकतो. समाजातले जे नानांसारखे, मकरंदसारखी जी मंडळी आहे, ही मंडळी हे परिवर्तन घडवू शकतात. खरं म्हणजे 2014ला ज्यावेळेस मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आणि त्यानंतर सातत्याने महाराष्ट्रामध्ये 14 साली एक फार मोठा दुष्काळ आला होता. आणि एक गोष्ट महाराष्ट्राचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आली की देशातले सर्वात जास्त मोठी धरणं ही महाराष्ट्रात आहे, तरी महाराष्ट्र दुष्काळी आहे आणि तो दुष्काळीच राहणार आहे. कारण महाराष्ट्रातला 55% भाग हा अवर्षण प्रवण आहे.
आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या पाणी समस्येवर, महाराष्ट्राच्या दुष्काळावरचं सोल्युशन हे केवळ मोठी धरणं इथपर्यंत मर्यादित नाही, तर जोपर्यंत जलसंधारणाची कामं या महाराष्ट्रात होणार नाही, पाण्याचा पडणारा थेंबन थेंब हा जोपर्यंत आपण त्या ठिकाणी थांबवणार नाही, तो जमिनीत पोचवणार नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे आपण थांबवू शकत नाही. आणि म्हणून जलयुक्त शिवारसारख्या एका कार्यक्रमाची आखणी आपण केली. 24,000 गावांमध्ये मोठ्या प्रमाणात वॉटर स्ट्रक्चर्स तयार करायचे. खरं म्हणजे त्या काळामध्ये जवळपास 8 वेगवेगळ्या योजना चालायच्या, पण कुठलीच योजना एकमेकाला पूरक नव्हती. 6 डिपार्टमेंट त्या योजना चालवायचे. त्यामुळे महाराष्ट्रातली जलसंधारणाची स्थिती अशी होती की एकाला टोपी मिळायची, दुसऱ्याला कोट मिळायचा, तिसऱ्याला पॅन्ट मिळायची, चौथ्याला मोजे मिळायचे, पाचव्याला जोडे मिळायचे. काम कुठलंच पूर्ण व्हायचं नाही. आपण सगळ्या योजनांचं एकत्रीकरण केलं आणि त्या योजनांना त्या ठिकाणी एक सिंगल कमांडच्या खाली आपण जलसंधारणाचा हा एक मोठा कार्यक्रम सुरू केला. पण एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की हा जो काही कार्यक्रम आपण सुरू केला, याला लोकचळवळीत जर कोणी रूपांतरित केलं असेल तर ते करणारे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे आहेत, की ज्यांनी तेव्हाच स्वतंत्रपणे नाम फाउंडेशनचं काम सुरू केलं आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून पहिल्यांदा बीडसारख्या भागामध्ये जो सर्वाधिक दुष्काळाने ग्रसित होता त्या भागामध्ये ट्रान्सफॉर्मेशन काय असतं याची सुरुवात त्यांनी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, ग्लॅमर असलेली अनेक मंडळी आहेत. आज देशामध्ये नानांचं फॅन फॉलोईंग खूप मोठं आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये नाना असतील, मकरंद असतील, हे घर करून आहेत. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला, कारण या दोघांचंही व्यक्तिमत्व असं आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला ही मंडळी आपली वाटतात, आपल्या घरची वाटतात. हे जे काही एक त्यांच्याकडे ग्लॅमर आहे, हे जे काही एक त्यांच्याकडे चुंबकीय आकर्षण आहे, याचा योग्य उपयोग त्यांनी केला. कारण लोकांना त्यांच्यासारख्या व्यक्तीने एखादी गोष्ट सांगितली तर हे खरं बोलतायत, हे आम्हाला फसवणार नाहीत, हे आमच्याकरता आले आहेत, यांचा स्वार्थ नाही आहे, अशा प्रकारची भावना ही लोकांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून ते जसं मैदानात उतरले तशी जनताही त्यांच्यासोबत उतरली आणि एक फार मोठी लोक चळवळ या ठिकाणी सुरू झाली, ज्या लोक चळवळीनं मग वेगवेगळी रूपं घेतली. जलसंधारणापासून आत्ता आपण बघितलं, जलसंधारणापासनं मग पीक कुठलं घ्यायचं, मग त्या पिकाला मार्केट कसं द्यायचं, मग शेतकऱ्यांच्या मुले, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना कशा प्रकारे आपल्याला शिक्षण देता येईल, मुलींची लग्न कशी करता येईल, त्यांना आत्मनिर्भर कसं करता येईल, अशा अनेक गोष्टी या माध्यमातनं या ठिकाणी होत गेल्या. आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे की 1000पेक्षा जास्त गावांमध्ये नाम फाउंडेशननी वेगवेगळ्या प्रकारची कामं केली आहेत आणि कित्येक लोकांची मनं ही त्या ठिकाणी बदलण्याचं काम हे नाम फाउंडेशननी केलं आहे. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आपण नेहमी म्हणतो की नेतृत्व, अनेक वेळा नेतृत्व म्हणजे पॉलिटिकल लीडर्सकडे पाहिलं जातं. नेतृत्वाचा खरा अर्थ काय की जो लोकांना प्रेरित करू शकतो आणि लोकांमध्ये जिंकण्याची जिद्द तयार करू शकतो तो खरा नेता असतो. आणि ही जिंकण्याची जिद्द जे लोक हारले होते, ज्या लोकांना असं वाटत होतं की आमच्या जीवनात काही फार उरलं नाही आहे, आमचं जीवन बदलूच शकत नाही, अशा लोकांचं पौरुष जागृत करून त्यांच्याच माध्यमातनं ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणायचं, मला असं वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे जलयुक्त शिवारसारखी आमची योजना यशस्वी झाली, खूप लोकांच्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन झालं, त्याचं एकमेव कारण की नानासारखे, मकरंदसारखी मंडळी ही एक प्रकारे लोक चळवळ तयार करत होते आणि लोकांच्या मनामध्ये एक अशा प्रकारची भावना, एक आत्मविश्वास तयार करत होते की हो, मी करू शकतो, आता मला कोणाची आवश्यकता नाही, माझ्या भरोशावर येऊ शकताय, माझी ताकद तेवढी आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.